जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा संन्यास योग श्लोक पहिला संन्यास्य महाबाहो तत्वमिच्छामि वेदितुम त्यागस्य च ऋषिकेशः प्रद्धक केशिनिशुदनः ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत ह्या प्रक्रियेत अर्जुन श्रीकृष्ण परमात्मांना विचारतो हे श्रीकृष्णा मला संन्यास आणि त्यागाचे खरे रूप समजून घ्यायचे आहे हे श्रीकृष्णा मला दोघांमधील भेद समजून घ्यायचा आहे हे श्रीकृष्णा संन्यास आणि त्याग हे दोन वेगळे शब्द आहेत का ते समान आहेत का जर ते वेगळे असतील तर कृपया मला त्यांचा अर्थ सांगा असे सांगून अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांना संन्यास आणि त्यागाविषयी सांगण्याची विनंती करतो आहे अर्जुनाच्या स्थितीत राहून आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रार्थना करून संन्यास आणि त्यागाचे खरे स्वरूप जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करून श्रीमद नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून आणि केवळ नारायण यांचा आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द आहेत तसे श्लोकाच्या रूपात त्यांची पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न करूया संन्यास महाबाहो त्यागस्य च तत्व इच्छा निशोदना श्रीमद गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या ना। आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम वचनं श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन संन्यास्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च हृषीकेश पृथक् केशिनिषूदनाम् संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च हृषी केश पृथक्